सप्तशृंग गडावर देवीच्या नवसपूर्तीच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांची वर्दळ वाढली असताना आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर दुर्दैवी अपघात घडला. वळणावर नियंत्रण सुटल्याने एक चारचाकी सुप्रो मालवाहतूक वाहन पलटी झाले. या अपघातात लहान बालकांसह महिला व पुरुष मिळून एकूण सव्वीस जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी मनसाराम बागुल, निलेश शेवाळे आणि नितीन देवरे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. कळवण तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय बंगाळ यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावून जखमींना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविले. अपघातानंतर परिसरातील युवकांनीही मदतीला धाव घेतली. कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या खासगी वाहनाने काही जखमींना वणी रुग्णालयात पोहोचवले. तसेच नांदुरी येथील चालक मालक संघटनेचे सदस्य व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील व घनश्याम निकम यांनीही मदतकार्यात मोलाचे योगदान दिले. वणी ग्रामीण रुग्णालयात doctor Viram Thakare, doctor Anil Pawar, doctor Yogesh Patil व डॉक्टर प्रकाश देशमुख यांनी जखमींवर तातडीने उपचार केले. काही गंभीर जखमी भाविकांना पुढील उपचारासाठी नाशिक सिव्हिल रुग्णालयात हलविण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार अपघातग्रस्त सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या नाशिक येथे वास्तव्यास आहेत. भाविक सप्तशृंगी देवीच्या नवस फेडण्यासाठी गडावर येत होते. मात्र दुर्दैवाने त्यांच्यावर ही आपत्ती कोसळली.